नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण लाल झणझणीत अशी चिकनची भाजी बनवलेली आहेत आणि याची संपूर्ण रेसिपी आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काजल, खूप भूक लागली, काय बनवते तू आज?
मी आज चिकनची भाजी बनवते.
खरंच?
खरंच. हे बघा, चिकन आणलंय मी आणि हे सगळे आपलं लाल तिखट बनवणार आहे मी, मस्त लाल तरीवाली चिकनची भाजी बनवणार आहे. तर आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य घेतलंय, पण अजून काही रेडी नाही झालंय.
तू खात नाही मग कशाला एकट्यासाठी बनवलं?
पण तुम्ही तर खाता ना, मग तुमच्यासाठी बनवायला काय प्रॉब्लेम आहे? तर आता नमस्कार मित्रांनो, आज माझा पहिलाच व्हिडिओ आहे रेसिपीचा. तर बघा, मी आज लाल चिकनची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य घेतलं आहे. तर हे बघा, सर्वात पहिले आपण कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा चिरून घेतल्यानंतर हे आपलं खोबरं पण चिरून घेतलं आहे. याला नंतर मी बारीक करणार आहे मिक्सरला लावून. आणि हे आपले फुटाणे बोलतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय बोलतात मला माहिती नाही. टोमॅटो चिरलेला, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि हे आपले स्पेशल मसाले आहेत. घरगुती मसाले आहेत सगळे, आमच्या आईने दिलेले आहेत बनवून. तर हे बघा, ह्या प्रकारे मसाले आहेत आमचे. वरती डबे वगैरे भरून ठेवले. तर सर्वात पहिले आता मी काय करणार आहे, चिकनला मॅग्नेट करून घेणार आहे. त्याच्यासाठी लागणारं म्हणजे सर्वात पहिले मीठ लागतं. हे बघा, मीठ टाकलं आहे मी त्याच्यामध्ये चवीनुसार. आणि आता याच्यामध्ये टाकायची आहे हळद. हळद जास्त नाही टाकायची, कारण की त्याच्याने प्रॉब्लेम येतो जास्त हळद टाकल्यावर. आणि त्याच्यानंतर टाकणार आहे धना पावडर. धना पावडर थोडी जास्त टाकायची, म्हणजे त्याचा पूर्ण ते वैस वास असतो ना, तो निघून जातो. तर आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मला ते हाताने मिक्स करायला खूप कसतरी होतं, त्याच्यामुळे मी हाताने मिक्स नाही करत. त्याला हाताने चांगलं तुम्ही करत असाल तर तुम्ही हाताने केलं तरी चांगलं होईल, एकदम भारी होईल. पण मी नाही करत हाताने, त्याच्यामुळं मी चम्मचने करते.
तू चालू करून दे ना खाली.
काय?
मग बरोबर हाताने मिक्स करशील.
नाही, नको, मला नाही आवडत ते. तुमच्यासाठी ठीक आहे ना, तुम्हाला करून देते एवढंच तर चांगलं आहे ना, का तुम्हाला करून देणारी बायको भेटली जेवण.
बरोबर आहे की नाही?
बरोबर, अगदी बरोबर.
तर हे बघा मित्रांनो, आता हे आपण म्हणजे खोबरं वगैरे बारीक करूपर्यंत होऊन जाईल. मिक्स झालंय ते चांगलं. आता आपण ठेवूया कुकर गरम करायला. स्वयंपाक करायचं म्हटलं का माझ्याकडून ना खूप किचनवर पसारा होत असतो. जसं जसं लागतं मला ते मी काढत असते. तुम्ही पण मला थोडीफार हेल्प करत जा ना स्वयंपाक करायला. तुम्ही पण शिकून जा स्वयंपाक करायला.
तर मी बांगड्या घालतो, करतो तो.
बांगड्या घालायचं थोडी बोलले मी, स्वयंपाक करायचं बोलले हो.
स्वयंपाक करायला तो.
तर मित्रांनो हे बघा, आता हे झालं आहे आपलं खोबरं दळून, एकदम बारीक दळलंय. अशा प्रकारे तुम्ही दळून घेतलं तरी चालेल आणि कोणी कोणी पाट्यावर पण वाटून घेतं तर ते पण खूप मस्त असतं. आता अद्रक लसूणची पण पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. तर हे बघा मित्रांनो, मी सर्वात पहिले आता अद्रक लसूणची पेस्ट केली आहे. त्याच्यानंतर खोबरं पण बारीक दळून घेतलं आहे आणि जे फुटाणे होते, चणे फुटाणे काय असेल ते पण असे बारीक करून घेतले. तर आता सर्वात पहिले आपण कुकरमध्ये टाकूयात तेल.
किती कुकरमध्ये तेल टाकायचं?
थोडं टाकायचं समजा, आता ते पळी असते, पळीच्या अंदाजाने तुमच्या अंदाजाने तुम्ही टाकू शकता, असं काही नाही. आणि मग आता हे बघा तेल तापून दिलंय थोडंसं. तेल तापल्यानंतर आता यातूनच मी अर्धा कांदा टाकणार आहे याच्यामध्ये, कारण की अर्धा आपल्याला नंतर लागणार आहे. हे बघा आता हा आपला असा कांदा मस्तपैकी नटलाय म्हणजे परतला आहे. तर हे बघा याच्यातून आपल्याला एवढा चमचा भरून आपल्याला अद्रक लसूण पेस्ट टाकायचा आहे. आता ह्याच चमच्याने आपल्याला 2 चमचे गच्च भरून खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. आता थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीर पण टाकली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हळद वगैरे टाकायचं काही काम नाही. कोणाकोणाची सूप बनवण्याची पद्धत पण खूप वेगळी असते, पण मी आज ह्या प्रकारे सूप बनवते, नाही तर मी पण घाईमध्ये असले का मी पण बनवून टाकते. हे बघा आता याला चांगलं फ्राय करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं म्हणजे.
तर हे बघा मित्रांनो, याच्यात जर कधी आपण गार पाणी टाकलं तर याची पूर्ण चव निघून जाते. त्यासाठी काय करायचं, याला असंच वाफेवर होऊन द्यायचं थोडा वेळ. आणि आता मी इकडून हीच कढई जी होती, म्हणजे जास्त भांडे खराब नाही होती. आता ह्या कढईमध्ये आपण एक तांब्या पाणी ओतलं आधी. आता परत आपल्याला लागेल तसं पाणी. आता मी अंदाजेनुसार 2 तांबे पाणी घेतले. तर आता हे पाणी चांगलं गरम होऊन द्यायचं, उकळून द्यायचं आणि मग त्याच्यामध्ये टाकायचं. मित्रांनो, हे बघा, असं आपल्या चिकनला पाणी सुटलेलं आहे. असं वाफेमध्ये केल्यामुळे आहे ना, असं पाणी सुटत असतं, त्याच्यामुळं आधीच पाणी टाकायचं नसतं. हे बघा, चांगल्या प्रकारे झालंय फ्राय. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेऊयात. हे बघा, उकळलेलं पाणी आहे एकदम, पण मला ते पाणी टाकायची भीती वाटते सध्याच्याला. त्याला आता कपड्यांनीच पकडायला लागेल.
मी करू का मदत?
हम्म?
मी हेल्प करू का?
नका हेल्प करू, मी करते आता बरोबर, सवय झाली. हे बघा, तुम्ही पण असंच कपड्याने उतरावा, कारण की गरम पाणी असतं ना खूप, तर त्याचा प्रॉब्लेम पण होऊ शकतो काही पण. मला खूप भीती वाटते, त्याच्यामुळे मी आधीच सावध असते काही गोष्टींना. हे बघा, आता परत आपण मस्त पाणी टाकले. ते ऑलरेडी आधी वाफेमध्ये शिजलेलं असतं, पण आपल्याला सूपसाठी पाणी गरम करून टाकावं लागतं. हे बघा, आता एकदम पक्क लावून घेतले. आता याच्यात 2 शिट्ट्या होऊन द्यायच्या, 2 किंवा 3 होऊन द्यायच्या शिट्ट्या. तर मित्रांनो, हे बघा, आता आपल्या 2 शिट्ट्या झाल्या आहेत. तोपर्यंत माझं पीठ पण मळून झालं आहे. आणि आता बघा, तिसरी पण शिट्टी झाली आहे, कारण की मी त्याला थोडं म्हणजे चांगलं ते अर्क उतरण्यासाठी त्याचे थोडे 3-4 शिट्टे करून घेतले. मी 2चं ठरवलं होतं, पण नंतर ते असा विचार आला थोडं जास्त शिजलं पाहिजे असं, नाही का, त्याच्यामुळे 3 शिट्ट्या करून घेतलं. तर हे बघा मित्रांनो, हे आपलं असं चिकन झालं आहे, सूप तयार झाले. हे बघा, मी खाली घेते आता याला. हे बघा हो, तुम्ही बोलले ना सूप कसा करायचा कसा करायचा, हे असं होत असतं सूप. आता इतकं पाणी होतं, आता पाणी इतकंच राहिले. मला नाही वाटत त्या कढईमध्ये बसेल म्हणून. आता मी तुम्हाला सूप देते प्यायला, तुम्हाला आवडतं ना?
या चमच्याने येत नाहीये. तर हे बघा मित्रांनो, आमच्या यांच्यासाठी सूप काढलंय. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पण काढू शकता बरं का. मी खास त्यांच्यासाठी सूप बनवलंय. आणि आता हे बघा, आता भाजी मी याच्यामध्येच बनवणार आहे, कारण की कमी बनवायची ना भाजी, त्यासाठी. आता यात घेते तेल टाकून. हे बघा, तेल टाकलंय परत. हे बघा मित्रांनो, आता मी सगळ्यात पहिले टाकणार आहे आता इथे पण कांदा. आता कांदा टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये परत आता अद्रक लसूण पेस्ट टाकायचं आहे, खोबरं टाकायचं आहे, टोमॅटो टाकायचं आहे. हे मी पहिले इकडे ठेवून देते, कारण की इथे सांडल. हे बघा मित्रांनो, आता हा कांदा मस्त लाल लाल झाला आहे. असं लालसर झाल्यानंतर आता हे बघा, आपण तेव्हा पहिले अद्रक लसूण पेस्ट टाकलं होतं, नंतर खोबरं टाकलं होतं. पण आता याच्यामध्ये पहिले खोबरं टाकायचं आहे आणि नंतर अद्रक लसूण पेस्ट टाकायचं आहे. हे एवढं लक्षात असू द्या, कारण की खोबरं चांगलं भाजलं पाहिजे. आता भाजीची तयारी करते तेव्हा सूपची करायची होती म्हणून. आता खोबरं पण चांगलं लालसर झालेलं आहे. म्हणजे आता मला तर दिसतंय हे त्याच्यामध्ये, तुम्हाला काय माहिती दिसत असेल का नसेल. हे बघा, आता अद्रक लसूण पेस्ट पण दिलंय टाकून. आता याला चांगलं फ्राय करून घेते. बाबा, आता हे पण चांगलं फ्राय झालंय. आता टाकायचं आहे आपल्याला टोमॅटो. आता टोमॅटोमध्ये पाणी असतं, पाण्याचं प्रमाण खूप असतं त्याच्यामध्ये, त्याच्यातलं पाणी पूर्ण आटूपर्यंत त्याला आपल्याला फ्राय करायचं आहे. थोडं स्लो गॅस करायचा, म्हणजे ते जळत नाही आणि चांगलं शिजतं पण. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे लवकरच कांदा आणि टोमॅटो शिजून जातो. जसं आपण चटणीला कसं करतो तसंच मीठ टाकून घ्यायचं. हे बघा, मी एकदम थोडं मीठ टाकलंय, म्हणजे अर्धा चमच्याला पण कमी टाकले. हे बघा, आता यात टाकायची थोडी कोथिंबीर. हे बघा किती छान तेल सुटलंय, एकदम तेल सुटलंय, पाणी पूर्ण जळालेलं आहे यातलं. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे, तर मी तुम्हाला मसाले दाखवते काय काय टाकायचं. तर आपण आज लाल तिखट जास्त घालणार आहोत <laughs> कारण की लालच बनवायचं ना आपल्याला. तर हे बघा, हे आहे लाल तिखट 1 चमचा, परत थोडंसं टाकायचं. त्याच्यानंतर योग आपला आपला एव्हरेस्ट मसाला, तुम्हाला जसं तिखट लागत असेल, तुम्हाला तिखटाचं प्रमाण किती लागतो काय लागतो हे तुम्ही ठरवा. हळद टाकली मी त्यामध्ये थोडीशी, कांदा लसूण मसाला टाकला आहे. आता ही धना पावडर, पहिले पण आपण धना पावडर घातलेली आहे त्याच्यामुळे जास्त घालायची गरज नाही आहे. आणि हे बघा आता आपला हा घरगुती मसाला आहे. हे बघा, जर तुम्हाला विकत पण लागत असेल तर आम्ही बनवून देऊ शकतो, पण उन्हाळ्यातच देऊ. तर हे बघा आपला घरगुती मसाला आहे, आमच्या आईने बनवलेला.
डबा दुसरा आहे,
डब्बा दुसरा आहे तो, पण मग मसाला ह्यो आमचा आहे, खूप छान वास येतो याच्यामध्ये, सगळं खोबऱ्याचं वगैरे मिश्रण असतं.
डब्याचं नाव वेगळं आहे.
आणि आम्ही मसाला पण विकतो, तर तुम्हाला लागत असेल तर आम्ही नक्की देऊ. नंतर आम्ही आमचा संपर्क करण्यासाठी नंबर पण टाकू यूट्यूबवर, तुम्ही हे करू शकता, बघू शकता. हे बघा आता याला चांगलं मिक्स करून घेतलंय. ओके, हे बघा हे असं झालंय मिक्स. आता यामध्ये हा मसाला मी घेतलेला होता, हा पण टाकून दिला, चिकन मसाला होता तो. आता हे थोडंसं घट्ट झालंय, तर यामध्ये आपल्याला थोडीशी यातली तरी टाकायची. हे बघा हे चिकनच्या इथं आपल्याला तरी असते ना, ती तरी टाकायची असते यामध्ये थोडीशी, म्हणजे मसाले छान फ्राय होतात. हे बघा आता एकदम असं पातळ पातळ झालेलं आहे मस्त. सुक्कं चिकन जरी करायचं असलं ना तुम्हाला, तरी तुम्ही ह्या प्रकारे केलं तर खूप मस्त होतं. आता यातले पीस काढून मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि ते चांगले फ्राय झाले की मग वरतून जो सूप होता हा टाकून देणार, कारण की मला जास्त रस्सा नाही बनवायचा आहे.
हे मी माझ्या पद्धतीने बनवलेलं आहे चिकन आहे, कारण की मी पहिल्यापासून असंच बनवायचे. जरी मी खात नसले तरी आमच्या इथं कोणी पाहुणे वगैरे आल्यानंतर आमच्या इथं बनवणारं कोणी नव्हतं, त्याच्यामुळे मलाच बनवायला लागायचं आणि आता पण मीच बनवलं. फक्त धुवायच्या वेळेस मला यांनी धुवून दिलं होतं. हे बघा आता याला चांगलं आता हे थोडंसं तेल सुटूपर्यंत ठेवलंय याला. हे बघा असं बाजूबाजूनी तेल सुटते बघा. बघा तेल चांगल्या प्रकारे सुटलंय. तर आता हा मसाल्याचा चमचा होता त्याच्यामुळे मी त्याच्यातच मिक्स करून घेतला. म्हणजे आता याच्यामध्ये मी टाकणार आहे हा रस्सा.
ते सूपचंच पाणी आहे, ते दुसरं पाणी वापरायचं नाही का?
नाही, सूपचं आणि आपल्याला लागेल तसं थोडंसं आपल्याला रस्सा जर वाढवायचा असेल ना तर हे जे मटेरियल असतं ना हे याला चिपकून बसलेलं असतं, थोडंसं कुकर धुवून टाकायचं. जास्त पाणी नाही टाकायचं, म्हणजे आता जास्त कोणी नाही ना खायला त्याच्यामुळं. बाकी तुम्हाला वरतून दुसरं पाणी पण टाकायचं असेल तर फक्त गरम पाणी टाका, गार पाणी नका टाकू, कारण की गार पाण्याने पूर्ण चव निघून जाते असं.
बघा लाल तरतरीत असा रस्सा दिसतोय.
आणि आता हे थोडंसं हे झालं का मग आपल्याला हे बघा याचं ते थोडं शिजलं का याचं पण पाणी टाकायचं. आपण हे मिक्स करून ठेवलेलं आहे. त्याला जर आत्ताच जर आपण टाकलं तर त्याची पूर्ण तरी निघून जाते, त्याच्यामुळे त्याला नंतर टाकायचं.
चण्याचं का हरभऱ्याचं?
आपले ते काय फुटाणे वगैरे असतात त्याचं.
भाजलेल्या डाळ्या तुम्ही वापरू शकतात मित्रांनो.
आता माझ्याकडे होते फुटाणे म्हणून मी फुटाणे टाकले, नाही तर तुम्ही हरभऱ्याची डाळ भाजून पण टाकू शकता, जसं काळ्या भाजीला टाकतात तसं तुम्ही लाल भाजीला पण. हे बघा आता याला थोडंसं कड आल्यानंतर, म्हणजे कड आल्यानंतर तुम्ही हे टाकायचंय, तोपर्यंत नाही टाकायचं, नाही तर पूर्ण भाजी घट्ट होऊन जाते. याला थोडासा घट्टपणा येण्यासाठीच असतं, पण मग जास्त पण घट्ट झाली तर ती चांगली नाही, ते एकदम गिरवीसारखी वाटते ना, त्याच्यामुळं आपण हे करणार आहे. हे बघा आता याला उकळी आली तेव्हा मी टाकणार आहे आता याच्यात. हे बघा तुम्हाला उकळी आलेली दिसत असेल.
मित्रांनो, उकळी आलेली आहे आणि आता मी यामध्ये टाकणार आहे थोडंसं पाणी अजून, का की ते खूपच घट्ट झालेलं आहे. ते बघा, हे आता मी जे फुटाण्याचं केलं होतं ना ते टाकून दिलं आहे. हे बघा, याला चांगलं स्वच्छ करून घेते. नंतर एक घासावं तर लागणारच आहे, तरी पण स्वच्छ करून घेते. म्हणजे बघा, मी ते टाकलं आहे. आता याला चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेते आणि एकदम कमी गॅसवरती ना, हे बघा ही भाजी अशी झालेली आहे. आता याच्यामध्ये म्हणजे घट्टपणा आलेला आहे आणि त्याची तरी जाऊ नये म्हणून तुम्ही याच्यावर झाकण ठेवू नका लगेच, नाही तर वाफेमुळे त्याची तरी पण वाफ दबल्यामुळे त्याची तरी जाते आणि एकदम ते घट्ट होतं गिरवीसारखं. आता वरतून आपण कोथिंबीर टाकून देऊया. म्हणजे कोथिंबीर ती थोडीशी शिजून निघते. मला कच्ची कोथिंबीर नाही आवडते, कोणी कोणी कच्ची टाकतं, सगळं झाल्यानंतर टाकतं, पण मला नाही आवडत तशी, त्याच्यामुळं मी अशी टाकते, म्हणजे तरी आटणार नाही त्याची. तर हे बघा, आता मी याला छोट्या गॅसवर ठेवते आणि या साईडने पोळ्या करून घेते. बघा मित्रांनो, भाजी रेडी झाली आहे आणि आता टाईम पण खूप झाला आहे. हे बघा, आपली तरीची भाजी कशी झाली बघा. आणि मी आता यांना वाढून देते जेवायला. हे बघा, असे पीस, त्यांना पीस आवडतात खूप आणि रस्सा पण आवडतो. आता पीस खाणार आपल्याकडे कोण नाही आहे, त्याच्यामुळे सगळे पीस त्यांनाच वाढवणार आहे मी. हे बघा, तर आता मस्त पोळ्या पण दिल्या आहेत, त्याच्यासोबत मस्त कांदा, त्यांना कांदा पण खूप आवडतो, त्याच्यामुळे मी थोडं जास्त कापला आहे कांदा. आणि आता हे बघा, भात पण झालेला होता, आता भात पण देते. हे बघा, मी जिरा राईस नाही बनवला, कारण की नॉनव्हेजसोबत जिरा राईस चांगला नसतो लागत, त्याच्यामुळे मी साधा भात बनवला आहे. तर आता मस्त मी जाते त्यांच्याकडे घेऊन, ते येतील तेव्हा बघतील ते.
काजल किती वेळ लावते का? काजल, चल लवकर.
हा. आले. हे घे.
अच्छा, येतच होती का?
इथंच येते मग. किचन काय बाहेर आहे का?
वाव.
कशी आली भाजी बघता काय?
स्मेल तेवढी छान येते तेव्हा टेस्ट किती छान येईल.
हो का? बरं ठीक आहे, खाऊन बघा कशी लागते.
टेस्ट करून बघू का?
मी येते पाणी घेऊन तुम्हाला.
हो. वा, क्या बात है. स्मेल एवढी छान आहे म्हणजे विषय का? अप्रतिम काजल.
हा.
अप्रतिम बरं का.
चांगली झाली का?
एकच नंबर, मीठ सुद्धा कमी नाही, काहीच कमी नाही.
धन्यवाद. मग मी तुमच्यासाठीच बनवली होती, खा की.
लिंबू आहे बघ गाडीमध्ये, लिंबू घेऊन ये बरं.
गाडीत ठेवलंय, फ्रीजमध्ये ठेवायचं सोडून.
हो, नाही नाही, गाडीमध्ये आणले मी, गाडीमध्ये ये पटकन घेऊन ये.
बरं बरं, आणते.